हिंदवी स्वराज्य न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
पाईपलाईन फुटल्याने दररोजचे लाखो लिटर पाणी वाया. 56 खेडे पाणी पुरवठा योजनेचे प्रशासन घेत आहे झोपेचे सोंग. गेल्या 2 महिन्यांपासून गिरणा डॅमची पाईपलाईन मस्तानी अम्मा दर्गा लेंडी नदीजवळील पाईपलाईन फुटले असल्या कारणाने नांदगावमध्ये पाण्याचा तुटवडा पाहता लाखो लिटर पाणी दररोजचे वाया जात आहे. तरी 56 खेडी पाणी पुरवठा योजनेचे काम चालू असताना नांदगाव शहरातील मस्तानी अम्मा दर्गा समोरील एक पाईपलाईनचे काम येत्या 2 दिवसात करू. या दरम्यान पाईपलाईनचे काम करण्यात येणार असून लाखो लिटर पाणी वाया जाणार असल्याचे नांदगाव शहरात गेल्या 2 महिन्यांपासून 20 ते 25 दिवसांनी पाणी पुरवठा केला जातो. गिरणा धरणातून आवर्तन देत असताना पाईपलाईन लिकेज होत आहेत. त्यामुळे पाणी पुरवठा करताना कुठलेही अधिकारी लक्ष देत नाही. ही पाईपलाईन दुरुस्ती केल्याने नांदगावकरांचे थोडेसे हाल कमी होतील. पाण्याने त्रस्त जनता हे पाणी वाया जाते म्हणून हे प्रशासन झोपेचं सोंग घेते का, असा सवाल करत आहेत. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.
आणि तसं म्हटल्यापेक्षा गल्लीची पुऱ्या नांदगाव शहराचीच अडचण आहे का पाणी प्रश्न हा खूप मोठा हे पिण्याच्या पाण्याची खूप अडचण आहे त्याच्यामुळं. आणि त्याच्यात असं हे डॅमचं पाणी, गिरणा डॅमचं पाणी पाईप लीक होत असताना ह्या ठिकाणून कमीत कमी 2च्या मोटरीचा फोर्स, 3च्या मोटरीचा फोर्स हे पाणी चालू आहे. हे कमीत कमी 5 ते 6 महिन्यापासून चालू आहे. 5 ते 6 महिन्यापासून कुठलाही काही दखल घेतलेला नाही. फक्त ते 2-4 माणसं आले त्यांची आणि ह्या ठिकाणी खड्डे केले. खड्डे करून झाल्यानंतर परत ते कधी पाहायला बी आले नाही का ह्याच ठिकाणी लीक आहे का कुठं लीक आहे, परत पाहायला आलेली नाही. कुठलीही प्रकारची दखल घेतली नाही. पाणी अक्षरशः म्हणजे इतकं वाया जाऊ राहिलं का आज उन्हाळ्याचे दिवस आहे, लोकांचे पाणी पिण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे. लोकांना पाणी भेटत नाही, टँकरनी पाणी आणावं लागते. आणि त्याच्यात असं पाणी जर वाया जात असेल, लाखो लिटर पाणी वाया जात असेल तर प्रशासन करतं काय हे मला समजत नाही. त्या ऑफिसला गेलो होतो त्यांच्या, तर त्यांचा जो शिपाई होता तो बसेल होता. साहेब लोक नाही म्हणे, आल्यावर सांगतो मी त्यांना, पाठवतो त्यांना, पण आजपर्यंत कोणी काही आले नाही.